नमस्कार, मी vikrambhave उलट तपासणी या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मंडळी, dabholkar कोण होते या विषयाचे 8 भाग आत्तापर्यंत आपण पाहिले. आता आपण 9व्या भागाकडे वळूया. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, पण या चॅनलवरचे व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. एक हिंदुत्ववादी असल्यामुळे मला आणि माझ्या कुटुंबियांना जे काही भोगावं लागलं ते प्रत्येक हिंदूपर्यंत पोचलं पाहिजे. आम्ही जात्यात होतो, कोणीतरी सुपात असणार आहे. असो मंडळी, 9व्या भागाकडे वळण्यापूर्वी आपण आधी 8व्या भागाचा थोडक्यात मागोवा घेऊ. 8व्या भागात आपण पाहिलं की ज्या नरेंद्र दाभोलकरांनी आयुष्यभर आत्मा, प्लॅनचेट, भूत, प्रेत या सगळ्याला विरोध केला, त्या दाभोलकरांचे मारेकरी शोधण्यासाठीच प्लॅनचेट केलं गेलं आणि ते प्लॅनचेट करणाऱ्यांच्या विरोधात आजपर्यंत गुन्हा दाखल झालेला नाही. अन्नीसवाल्यांनी आणि दाभोलकरांच्या कुटुंबियांनी ती मागणीही कधी केली नाही किंवा स्वतःही गुन्हे दाखल केले नाहीत. असो, तो त्यांचा विवेक असावा. आपण आता 9व्या भागाकडे वळूया. 9व्या भागामध्ये CBIचा अधिकारी सुभाष रामरूप सिंग याचा अजून एक चमत्कार मी आपल्याला सांगणार आहे. मंडळी, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, या नरेंद्र दाभोलकरांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये जे आरोपी आधी पकडले होते त्यांचे वकील ॲडव्होकेट संजीव punalekar यांनाच CBIने त्या प्रकरणामध्ये अटक केली. आणि या अटकेला कारण काय, तर या प्रकरणातला एक आरोपी शरद कळसकर याच्या कथित कबुली जबाबाच्या आधारे CBIने पुनाळेकरांना अटक केली. या कथित कबुली जबाबाच्या आधारे त्यांना अटक केली होती. त्या कबुली जबाबात शरद कळसकरच्या तोंडी CBIने असं विधान घातलेलं आहे की 2013मध्ये शरद कळसकरनी ज्या शस्त्रांनी दाभोलकरांची हत्या केली ते शस्त्र नष्ट करायचा सल्ला पुनाळेकरांनी शरद कळसकरला दिला आणि तो कधी, तर जून 2018मध्ये. म्हणजे मंडळी, आजकाल क्राईम पेट्रोल किंवा CID सारखे सिरियल लहान लहान मुलंही बघत असतात, त्यांनाही साधारण थोडीशी जाण असते. त्यामुळे एखाद्या व्यक्तीने 2013मध्ये एखाद्या शस्त्रांनी कोणाची तरी हत्या केली तर 2018पर्यंत म्हणजे पुढची 5 वर्ष ते शस्त्र तो खिशात घेऊन फिरेल का, असा प्रश्न एखाद्या शेंबड्या पोराला विचारला तर तो हसेल प्रश्न विचारणारा. असो, पण साधारण CBIचा जो तपास अधिकारी सुभाष रामरूप सिंग त्याची ही कथा आहे. आता क्षणभर ती खरी धरू की बाबा तसं झालं असेल, पण मग ते शस्त्र मिळालं नाही. मग ते शस्त्र शोधण्यासाठी या CBIच्या अधिकाऱ्यांनी अबुधाबीची एक कंपनी आहे एनव्हीटेक मिडल ईस्ट नावाची, त्या कंपनीशी करार केला. त्या कंपनीनी नॉर्वेतनं पाणबुडे बोलवले आणि कित्येक महिने या पाणबुड्यांनी त्या पाण्यात ठाण्याच्या खाडीत बऱ्याच बुड्या मारल्या आणि शोधून काय काढलं तर एक एअर पिस्तूल. चमत्कार काय माहिती आहे का, ज्या शरद कळसकरच्या कथित कबुली जबाबाच्या आधारे punalekar आंना अटक झाली, त्या जबाबात त्याच्या तोंडी असं विधान आहे की त्यांनी एकूण 4 पिस्तूलं डिसमेंटल करून ठाण्याच्या खाडीत टाकली होती. मग मिळताना एक अखंड आणि ते सुद्धा एअर पिस्तूल मिळालं. अहो, चमत्काराला विरोध करणाऱ्या अन्निसच्याच कानाखाली मारली आहे सीबीआयनी. 4 पिस्तूलं डिसमेंटल करून टाकली की 6 महिन्यांनी एक अखंड पिस्तूल बाहेर येतं. आहे का नाही चमत्कार? पण ह्याच्यापेक्षा मोठा चमत्कार सुभाष रामरूपनी केलाय. काय माहितीये? ज्या अबुधाबीच्या कंपनीशी करार केला गेला होता त्या कंपनीला 7.75 कोटी रुपये दिले. स्वतंत्र भारतातलं हे पहिलं प्रकरण आहे की हत्येतलं एक शस्त्र शोधण्यासाठी परदेशी कंपनीला 7.75 कोटी रुपये दिले जातात. आणि त्याच्यापेक्षा भयंकर गोष्ट ही की या सुभाष रामरूप सिंगला जेव्हा उलट तपासणीच्या वेळेला आमच्या वकिलांनी विचारलं की त्याचा काहीतरी अहवाल दे, तेव्हा हा म्हणतो की ती कंपनी मला अहवाल न देता गाशा गुंडाळून निघून गेली म्हणून. कुणी खाल्ले असतील हो 7.75 कोटी रुपये? असो, जो खाईल त्याला पचणार नाही तेवढं निश्चित, कारण सामान्य करदात्याच्या करातून तिजोरी भरते आणि त्यातून हे 7.75 कोटी दिले गेलेले आहेत. माझा मुद्दा थोडा वेगळा आहे की हे इतकं सगळं ज्या दाभोळकरांसाठी केलं जातं, करू दिलं जात होतं, कुणी त्याच्याविषयी अवाक्षर बोलायला हिंमत करत नव्हतं, सगळे घाबरून बसले होते. हाताची घडी आणि तोंडावर सगळ्याच पक्षांचे होते. कोण हे दाभोलकर कोण होते की सर्व पक्षीय बडे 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 नेते तोंडावर बोट ठेवून बसले होते आपापल्या. असो, तुर्तास इथेच थांबतो आणि पुन्हा एकदा एका वेगळ्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी आणि दाभोलकर कोण होते असे या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी तुमच्या भेटीला येतो पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार, जय हिंदू राष्ट्र.